नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज ना लोणीच्या शेळी बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना आपण लोणी शेळी बाजारविषयी अपडेट पाहणार आहोत. शेळ्यांच्या काही किमती आणि सध्या कोणत्या जाती शेळ्या आलेल्या आहे, तर बाजाराच्या विषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा बाजार आहे ना दर बुधवारी भरत असतो. इथला ऍड्रेस आहे लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मामा, काय किंमत सांगते?
20,000 रुपये.
20,000. आपला गावरानच आहे ना?
गावरान गावरान.
कुठून आले मामा तुम्ही?
इथलेच आम्ही, लोणी खुर्द मधले.
काही कमी जादा?
काय आता बोकडाच्या मटणाला भाव तेवढा आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत बरोबर आहे.
आता एकच आणले का सध्या?
हा, सध्या एकच आहे.
मोबाईल नंबर सांगा.
7741070772.
शेतकरी ना आपण?
हो, शेतकरी.
होऊ शकते मित्रांनो, अशा प्रकारचा बोकडे आहे. मग काय किमती सांगताय बोकड्यांची?
ह्या बोकड्यांची 14-14 हजार रुपये किंमत सांगितली.
14-14.
हा.
साधारणतः वय काय असेल यांचं?
यांचं वय कम से कम आहे ना, हे 8 महिन्याचे बकरे.
8. साधारणतः किती वजनाचे असेल?
हा?
वजन किती असेल?
याचा वजनाचा अंदाज नाही केला आपण अजून.
तरी 40 एक असेल.
असा अंदाज धरला.
कुठून आले मामा आपण? कुठून आले?
अशी.
असं कोणते कोणते बाजार करता मग?
नाही, बाजार नाही करत. हे घरगुती आहे, घरगुती आणलेली.
शेतकरी घरगुती आहे. होऊ शकतात मित्रांनो, बोकडे आहे अशा प्रकारचे. काय किमती सांगताय मग यांची?
तिचे सांगितले 16,000.
16,000. शेळ्याच्या शेळ्या?
हा, चारही शाळे.
खाली काय आहे मग त्यांचं?
तीन जण आहेत, एक गाभण आहे.
तिन्ही खाली काय आहे?
दोन बोकडे, एक पाट आहे.
हे काय साधारण?
ते दोन बोकडे, एक पाट आहे.
ही पाठी आहे.
मला नाही काय.
काही कमी जादा होईल का नाही?
होतील ना, घ्यायचे म्हणलं होतील.
शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
कुठून आले मामा?
आम्ही सोनगाव सातरोड.
सोनगाव. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9175004291.
धन्यवाद. काय किंमत सांगताय बोकडाची?
या बोकड्याची 25,000 रुपये सांगतो.
किती वर्षाचं आहे साधारण?
1.5 वर्षाचे.
दात केलेले किती त्यांनी?
4 दात.
कुठून आले मामा आपण?
बेलापूर.
बेलापूर. शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
9890278807.
मामा, बाजार कसा वाटतोय मग आजचा?
चांगला आहे बाजार.
घेण्यासारखं आहे की नाही?
हो.
काय किमती सांगताय मग यांची?
सांगत 5,000.
5,000. किती जाते अख्खे?
आता या 7 आहे.
7 आहे का?
हा.
कुठून आले मामा आपण?
अशोकनगर कारखाना.
अशोकनगर. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
हा, शेतकरी. मोबाईल नंबर सांगता?
95 11 20 90 90.
धन्यवाद. भाऊ, यांच्या काय किमती सांगताय मग?
हे 6,500 रुपये.
पाठीच्या का सगळ्या?
हा.
गाभण आहे का?
नाही नाही.
सांग ना, वय काय असेल यांचं काही?
हे 4-4 5-5 महिने.
4-4 महिन्याचे. गावरानच आहे का आपले सगळं?
गावरान. 12 कम नाही दिली की.
शेतकरी का व्यापारी आपण?
आम्ही व्यापारी.
व्यापारी. म्हणजे कोण कोणते बाजार करता मग?
लोणी घोडेगाव धावली.
हा का? भाऊ, मग आजचा बाजार कसा वाटतोय, घेण्यासारखा आहे का?
हा, चांगला आहे सर.
किमती थोड्या तगड्या वाटतंय पण.
हा, भाव वाढले.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8600969347.
हे गाडीत पण तुमच्याच आहे का?
हा.
ते बोकडाची काय सांगताय मग?
तो 20,000.
20,000. काही कमी जादा?
नाही, तो 19 ला घेतले, 20 ला द्यायचे.
हा. भाऊ, काय किमती सांगताय शेळीचे?
भाऊ सांगायला 21,000 हिचे.
हिच्या खाली काय मग?
पाड बोकडे भाऊ.
पाडबोक. किती दिवसाचे?
हा, ही 2 दिवसाची बिल आहे भाऊ.
साधारणतः किती लिटर दूध देत असेल मग?
कळलं पाहिजे भाऊ, दोन्ही टायमाला 1 लिटर दूध देईल.
कुठून आले आता आपण?
आपण नेवाच्या पाठीला भाऊ.
नेवसे. कोण कोणते बाजार करता मग?
आपण लोणी करतो, सारे बाजार करतो भाऊ. 8 दिवस घोडेगाव, लोणी, शेवगाव, पातळी, कोकणा.
काही कमी जादा मग याचे?
हा, कमी जादा होईल ना रे.
कमी जादा काही? किती आणेल आज?
आता आपण 11 आणलेले भाऊ.
11 आहे. हे पण तुमच्याच आहे का?
हे बी आपले जे आपल्याकडे भारी शेळ्या असते भाऊ काही.
हा. साधारणतः किती रेट पर्यंत शाळा आहे मग आज?
आपल्याकडे 30,000 35,000 पर्यंत शेळी भेटा तुम्हाला.
सगळ्या गावरानच आहे.
साऱ्या का जातो ना म्हणले तरी जातो ना भेटू शकतो तुम्हाला. लागेल ती जात भेटा तुम्हाला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9657599785.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारच्या बाजारात दावणी लावलेले राहतात. आणि काही असे मोठे बोकड वगैरे पाहू शकता की भरपूर आज माल थोडा कमी प्रमाणात चाललेला आहे बरं का. घेणाऱ्यांची संख्या पण थोडी कमीच आहे आजच्या बाजारात. असा संपूर्ण लोणीचा शेळी बाजार आहे. भाऊ, काय किंमत सांगताय बोकडाची?
याची का 25,000 रुपये.
25. कोणत्या जातीचा आहे?
हा याच्यामध्ये काठेवाड मध्ये मिक्स आहे, गावरान काठेवाड मिक्स आहे.
कुठून आले भाऊ आपण?
गणी फतेहाबाद.
शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी. शेतकरी. 4 दात होय ना.
काही कमी जादा होईल का याची? काय किती वय वय किती आहे?
याचं 2 वर्ष, 2-2.5 वर्ष असं साधारण.
2 वर्ष. पाहू शकता. मोबाईल नंबर सांगा.
9767087288.
काय किंमत सांगताय मग याची?
जोडीची 6,500.
आणि यांची काय सांगताय?
यांची का?
हा, चार नाही सांगत, काही कमी जादा याच्यात?
यांची 4 ना सांगितलं. हा, कमी जादा होईल ना आल्यावर, शेतकरी आल्यावर.
कुठून आले आता आपण?
आम्ही घोडेगाव.
घोडेगाव. शेतकरी की व्यापारी आहात?
आम्ही व्यापारी.
कोण कोणते बाजार करतात?
आम्ही सगळे बाजार करतो, घोडेगाव, लोणी, चाकण.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर 8080 342627.
भाऊ, आजचा बाजार कसा आहे, घेण्यासारखा आहे का नाही?
आजचा बाजार लय स्वस्त आहे, घेण्यासाठी लय भारी.
भाऊ, एक बोकड एक पाटी, काय किमती सांगताय मग?
सगळे बोकुड आहेत. याचे सांगायला 6.5 आहे मोठ्याचे आणि लहानांचे सांगायला 4,000.
हा, वय काय असेल साधारण यांचं?
साधारण हे बारकले 3 म्हणजे हे 3-3 महिन्याचे, हे 4.5 महिन्याचे.
कुठून आले आता आपण?
आम्ही संगमनेर.
व्यापारी शेतकरी आहे?
आम्ही व्यापारी.
व्यापारी. कोण कोणते बाजार करता मग?
आम्ही लोणी, चाकण, बडोद, घोडेगाव, शेवगाव.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9370978086.
काय किंमत सांगताय शेळीची?
15,000 रुपये.
बकरा शेळ का?
हा.
खाली काय तिच्या?
पाड बोकडे.
पाड बोकडे आहे.
हा.
किती महिन्याचे आहे साधारण?
एक महिन्याचं आहे बकर.
महिन्याचे आहे का?
हा, एक महिन्याचं.
म्हणजे गावरान ना शेळी ना आपली?
हा, गावरानाचे.
शेतकरी ना आपण?
हा.
कुठून आले आता?
फडक्यावरून.
खडके का? काही याच्यात कमी जादा करू.
करू ना.
किंमत काय सांगता शेळीची बघ?
20,000.
20,000. भाटी का गाभण आहे?
काटी.
कोणत्या जातीची?
काटेवाडी.
काठेवाडी का? साधारणतः वय काय असेल हिचं मग?
4 दाती आहे.
चार जाती. कमी जादा
करू ना कमी जादा.
कुठून आले आता आपण?
लोणीचे मी.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा लोणीचा शेळी बाजार आहे. काही बकरं पण आलेले आहे आजच्या बाजारात, पाहू शकता. अशा प्रकारचा बाजार आहे. चला मित्रांनो, आता आपण मेंढी बाजाराविषयी माहिती पाहूया. मामा, यांच्या काय किमती सांगताय मी?
7,000.
7,000. किती आता ही अख्खी?
8.
8 आहे का? कुठून आले आता?
राहुरी.
राहुरी. शेतकरी की व्यापारी?
हा?
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. काही कमी जादा याच्यात?
होईल कमी जास्त त्याच्यात.
तर आजचा बाजार कसा आहे मग, घेण्यासारखा आहे की नाही?
हा, आहे ना घेण्यासारखं.
किमती कशा आहेत मामा?
हिशोबातच आहे.
काय किमती सांगताय यांच्या?
किमती यांच्या 12-13 हजार रुपये, पण समजा जर आले तर 10.5ची रेंज मध्ये देऊन टाकू. हा.
कुठून आले आता आपण?
आता आम्ही जैनपूरला आलो, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, लहू रामराव तागड.
शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी आपण.
शेतकरी का?
हो, आपल्या घरी 50-60 मेंढर आहे.
मेंढर आहे.
हो.
मोबाईल नंबर सांगा बरं.
7304315101.
धन्यवाद. काय किमती सांगताय भाऊ याच्या मग?
यांची सांगायला 10,000 रुपये किंमत आहे.
10. किती ना घ्या आता या?
हे केरा नाही.
कुठून आले आता तुम्ही?
बारामोरून.
बाजार कोण कोणते बाजार करता मग?
कुणी लोणी करतो, सायखेडा करतो, बाकी कोणचे नाही.
म्हणजे व्यापारी शेतकरी आहे आपण?
शेतकरी जा.
शेतकरी. घरी किती मेंढ्या आहेत मग?
100.
100. मोबाईल नंबर सांगा बरं.
9657531149.
तर भाऊ आजचा बाजार कसा आहे, घेण्यासारखा आहे का नाही?
जाऊ नये बाजार जरा.
डाऊन आहे का? म्हणजे घेणार कमी आले भाऊ आज.
घेणार कमी.
काय किमती सांगता यांच्या?
7,500.
7.5. किती ना घ्या ते?
9 न घ्या.
नऊ का? कुठून आलेले मग?
तळेगाववरून.
शेतकरी की व्यापारी आहे?
नाही, शेतकरी.
शेतकरी. म्हणजे कोणते कोणते बाजार करतात?
एवढंच लोणीच.
लोणीचं एकच का? साधारण त्यांचं वजन काय असेल?
10-11 किलो.
10-11. मोबाईल नंबर सांगा बरं.
9970332063.
तर आजचा बाजार कसा आहे मग, घेण्यासारखा आहे का?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे.
माल पण बाजार आहे बरं.
पाहू शकतो मित्रांनो, असे यांच्या मेंढ्या आहेत. काय किमती सांगताय मामा यांच्या?
त्यांचे 10,000 रुपये.
10,000. किती नाही घ्या ते?
हे 11 नाही घेत.
कुठून आले आता आपण?
हे आता नांदगाववरून आले.
नांदगाव. शेतकरी का?
हा, शेतकरीच म्हणा.
शेतकरी. कोण कोणते बाजार करता मग मामा?
घोडेगाव, वडूत, लोणी.
ते बोकडांचं काय सांगताय मग?
बोकडाचे 35,000.
35,000 एकाचे का?
जोडीचे, जोडीचे.
दोन्हीचे. साधारणतः वय काय असेल त्यांचं?
हे वर्षाचे.
वर्षाचे. त्याच्यात काही कमी जास्त?
कमी जादा होईल ना त्याच्यात.
मामा काय किमती सांगताय मेंढ्यांची?
प्रोग्रामच्या 7,500.
हा. 7.5. किती ना घ्या आणले?
14.
कुठून आले आपण?
आम्ही भरपूरवाडी.
हा?
राहुरी.
राहुरी काय? तर काय याच्यात कमी जास्त होईल का नाही?
होईल ना.
साधारणतः वजन काय यांचे मग?
वजन तर 9-10 पर्यंत.
10-11 किलो असेल साधारण. शेतकरी का व्यापारी आहे?
नाही, शेतकरी.
कोणते बाजार करता मग?
आम्ही लोणी घोडेगाव.
दोनच बाजार. काय किमती सांगताय मामा याची मेंढ्यांची?
हे सांगितले 6.5, 5, 7, जसं आलं तसं.
हे बोकडे आहे का तो?
हा, तो बोकड्या आहे त्याचे.
त्याची काय सांगताय मग?
7.5, 8 हजार.
घरचेच आहे सगळं काही?
हा, घरचेच घर.
कोणते बाजार करता?
हा,
कोण कोणते बाजार करतात?
बाजार नाही करत आम्ही, याच बाजारला इथे वाडा येईल.
फक्त लोणी बाजारात येतात का?
हा, नेहमी बाजार.
याच्यात काही कमी जादा होईल का किमतीत?
हा, मग होता ना कमी.
किमतीत काही कमी जादा? बाबा, जवळची किंमत काय सांगताय? किंमत
सांगतो 16,000.
हा, 16,000.
16,000.
किती दात केलेली?
2 लाख.
तरी वय काय असेल यांचं?
वय असेल 1 वर्ष.
वर्षाचं का?
कुठून आलेले आपण?
कवठे कमलेश्वर.
पाहू शकता मित्रांनो, असे प्रकारचा जावळ आहे. कोकरांची किमती काय सांगितली?
7,500 रुपये.
7.5. किती नग आहे आता हे?
9 नगी.
9 नग आहे का? शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
कुठून आलेले?
साकूर मांडवा.
काही याच्यात कमी जादा होईल का?
थोडे बोलले समोरचे आता.
हा का? तर आजचा बाजार कसं मग, घेण्यासारखं आहे की नाही?
हा, घेण्यासारखे.
घेण्यासारखं आहे. आता मग हे माल विकला नाही तर घरी घेऊन जाणार का?
हा, घरी रिटर्न.
तर मित्रांनो, अशा प्रकारच्या लोणीचा शेळी आणि मेंढी बाजार होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटू असं नवनवीन माहिती व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.